shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2025मध्ये शारदीय नवरात्रीची सुरुवात 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. शारदीय नवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. हा 9 दिवसांचा उत्सव दुर्गा देवीच्या 9 रूपांना समर्पित आहे. या काळात देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा केली जाते. या प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग ठरलेला असतो. हे रंग केवळ परंपरेचा भाग नसून त्याचे आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. यातील प्रत्येक रंग देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक मानला जातो. या 9 दिवस 9 रंगाचे कपडे परिधान केल्याने देवीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असे म्हटले जाते. आणि नवरात्र हा आपल्या सगळ्यांचा अतिशय आवडीचा सण असतो. आवडीचे हे नवरात्रीचे दिवस असतात आणि या नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 रंग कोणते असणार आहेत, तसेच देवीला आपण दररोज एक नैवेद्य अर्पण करत असतो, तर या 9 दिवसांचे 9 नैवेद्य कोणते असणार आहेत, तसेच कुठल्या 9 रूपांची पूजा आपल्याला करायची आहेत, तसेच रोज कुठली माळ म्हणजे 9 माळा कोणत्या 9 दिवशी अर्पण करायच्या आहेत, तसेच देवीचे 9 दिवसांचे 9 वेगवेगळे मंत्र कुठले आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा सोमवार 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्रीची सुरुवात होणार आहे आणि 2 ऑक्टोबर 2025 या दिवशी या नवरात्रीची समाप्ती होणार आहे. यावर्षी 2025मध्ये नवरात्र हे 9 दिवसांचं नाही तर 10 दिवसांचं असणार आहे. कारण यावर्षी तृतीया तिथी जी आहे तर ती 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबरला म्हणजेच बुधवारी आणि गुरुवारी या दोन्ही दिवशी आल्यामुळे यावर्षी नवरात्र जी आहे तर ती 10 दिवसांची असणार आहे. आणि जेव्हा नवरात्रीची तिथी ही वाढत असते म्हणजे नवरात्र ही 9 दिवस नसून 10 दिवस येते तेव्हा ती तिथी अतिशय शुभ मानली जाते. तसेच ज्यावेळेस नवरात्रीचा प्रारंभ रविवारी किंवा सोमवारी होत असतो त्यावेळेस देवीचं वाहन हत्ती असते, त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहेत. दरवर्षी देवीचं वाहन हे वेगवेगळं असतं. जेव्हा देवी हत्तीवर बसून येते तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि चांगले पीक सुद्धा येते असं म्हटले जाते.
तसेच हत्तीला गजलक्ष्मी असे सुद्धा म्हटले जाते, म्हणून वर्षभरात धन, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही असे सुद्धा सांगितले जाते. नवरात्रीचा उत्सव हा 9 दिवसांचा असतो आणि प्रत्येक दिवसाला एक विशिष्ट असं महत्त्व आहे. तसेच या विशिष्ट दिवशी एक विशिष्ट रंगसुद्धा असतो आणि ज्योतिषशास्त्रानुसार या रंगांचे आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. यातील प्रत्येक रंगामागे देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या 9 दिवशी आपण जे रंग परिधान केले तर त्या दिवशी आपल्याला त्या देवीचा भरभरून आशीर्वाद मिळत असतो. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी तारीख आहे 22 सप्टेंबर 2025, वार सोमवार आणि या दिवशीचा शुभ रंग असणार आहे तो म्हणजे पांढरा रंग. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसंच हा रंग निर्मळ आणि शांततेचे सुद्धा प्रतीक मानला जातो. हिमालयाची कन्या म्हणून देवी शैलपुत्री ओळखली जाते आणि म्हणून या दिवशी शैलपुत्रीचे पूजन केले जाते. नैवेद्य असणार आहे गाईचे शुद्ध तूप किंवा तुपाचे गोड पदार्थ अर्पण केल्याने तुम्हाला उत्तम आरोग्य लाभत असते. तसेच सर्व रोग आजार देखील दूर होतात आणि घरातील सर्वांचे शरीर हे निरोगी राहतं. पहिल्या दिवशीची माळ आहे विड्याच्या पानांची माळ. 11 विड्याच्या पानांची माळ किंवा पिवळी फुले, शेवंतीची फुले किंवा सोनचाफ्याची फुले या फुलांची माळ जी आहे तर ती तुम्ही अर्पण करू शकता. तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल तर त्या घटाला तुम्हाला ही माळ अर्पण करायची आहे किंवा तुमच्याकडे देवीची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यालासुद्धा तुम्ही ही माळ जी आहे तर ती अर्पण करू शकता. पहिल्या दिवशी या फुलांची माळ अर्पण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी येत असते. तसेच या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम शैलपुत्री देव्य नमः. नवरात्रीचा दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025, वार मंगळवार आणि या दिवशीचा रंग आहे लाल रंग. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीचे पूजन केले जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. या दिवशीचा रंग असणार आहे लाल रंग. लाल रंग हा आवड आणि शुभतेचे प्रतीक आहेत. तसेच देवीला देखील हा रंग अतिशय प्रिय आहे. या दिवशीचा नैवेद्य असणार आहे साखर किंवा फुटाणे किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. या दिवशी हा नैवेद्य अर्पण केल्याने आपल्या कुटुंबातील सदस्यांचे आयुष्य वाढते. तसेच या दिवशीची माळ असणार आहे पांढरी फुले, अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर फुलांची माळ जी आहे तर ती तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी ब्रह्मचारिणे नमः.
नवरात्रीचा तिसरा दिवस आहे 24 सप्टेंबर 2025 वार बुधवार. यावर्षी तृतीया तिथी ही 2 दिवस आलेली आहेत. 24 सप्टेंबर वार बुधवार आणि नवरात्रीचा चौथा दिवस आहे 25 सप्टेंबर वार गुरुवार. या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आल्यास आपल्याला साजरी करायची आहेत. 24 सप्टेंबर वार बुधवारचा रंग असणार आहे निळा रंग आणि 25 सप्टेंबर वार गुरुवार या दिवशीचा रंग असणार आहे पिवळा रंग. तृतीया तिथी म्हणजे तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची पूजा केली जाते, ती म्हणजे चंद्रघंटा देवीचे पूजन या दिवशी केले जाते. चंद्रघंटा हे दुर्गा देवीचे रूप आहे. या दिवशी देवीला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ जे आहेत तर ते तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. यामुळे सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि आपल्याला सुखाची प्राप्ती होते. तसेच या दिवशीची माळ असणार आहे निळी फुले, गोकर्ण किंवा कृष्णकमळ या फुलांच्या माळा तुम्ही देवीला अर्पण करू शकता. या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. 24 सप्टेंबर बुधवार आणि 25 सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आल्यामुळे दोघी दिवशी तुम्ही तोच नैवेद्य आणि तीच माळ जी आहे तर ती अर्पण करू शकता. फक्त चौथ्या दिवशी म्हणजे 25 सप्टेंबरला गुरुवारी पिवळा रंग तुम्ही परिधान करू शकता. हा रंग आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. यानंतर 26 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे हिरवा रंग आणि हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. तसेच चौथ्या दिवशी नैवेद्य असणार आहे गोड भजी किंवा मालपुवा तुम्हाला देवीला अर्पण करायचा आहे. यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता जी आहे तर ती आपली जास्त वाढत असते. तसेच या दिवशीची माळ असणार आहे केसरी, भगवी फुले, अबोली, अशोक किंवा मोगरा, जाईजुई फुलांच्या माळा तुम्ही देवीला अर्पण करू शकता. या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी कुष्मांडाय नमः. तसेच 26 सप्टेंबर म्हणजे शुक्रवारी आपल्याला ललिता पंचमी जी आहे तर ती सुद्धा साजरी करायची आहेत, कारण पंचमी तिथी या दिवशी संध्याकाळी सुरू होणार आहेत. यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार आणि या दिवशीचा रंग आहे राखाडी रंग आणि तसेच या दिवशी महापंचमी तिथी असून स्कंद मातेचे पूजन केले जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य अर्पण केल्याने आपलं आरोग्य हे उत्तम राहते. या दिवशी देवीला 11 बेलपानांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी स्कंद माताय नमः. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस 28 सप्टेंबर 2025 वार रविवार. या दिवशीचा रंग असणार आहे केसरी रंग केसरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. तसेच नैवेद्य असणार आहे मध किंवा मधापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ आपण अर्पण करू शकतो. हा नैवेद्य अर्पण केल्याने व्यक्तीचे आकर्षण शक्ती जी आहे तर ती वाढत असते. सहाव्या माळेला देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे अद्भुत शक्तीची प्राप्ती होते आणि या देवीचा मंत्र असणार आहे ओम देवी कात्यायने नमः. यानंतर नवरात्रीचा आठवा दिवस 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार. या दिवशीचा रंग आहे मोरपंखी आणि तसेच या दिवशी सप्तमी तिथी असून कालरात्रीची पूजा केली जाते. सातव्या दिवशी मातेला गुळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. देवीला गुळ अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात आणि सर्व संकटांपासून आपले संरक्षण होत असते. तसेच सातव्या माळेला देवीला झेंडूच्या किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करायची आहेत. यामुळे सर्व पापांपासून आपली मुक्ती होते. जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतात. देवीचा मंत्र आहे ओम देवी कालरात्रे नमः. यानंतर नवरात्रीचा नववा दिवस 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार आणि या दिवशीचा रंग आहे गुलाबी रंग. या दिवशी महाअष्टमी आहे आणि या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेमळ, जिव्हाळा यांचे प्रतीक आहे आणि आठव्या माळेला देवीला खोबरे, नारळ किंवा खिरीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. यामुळे मुलांच्या सर्व समस्या ह्या दूर होतात. देवी मातेचा आशीर्वाद हा देखील प्राप्त होतो. आठव्या माळेला देवीला तांबडी फुले, कमळ, जास्वंद किंवा कण्हेर, गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहेत. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी कमी होतात, सुखाचे दिवस प्राप्त होतात. या देवीसाठीचा मंत्र आहे ओम देवी महागौर्य नमः. यानंतर नवरात्रीचा 10वा दिवस 1 ऑक्टोबर 2025 वार बुधवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे जांभळा रंग. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा यांचे प्रतीक आहेत आणि या दिवशी महानवमी तिथी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. तसेच नवमी तिथी म्हणजे शेवटच्या दिवशी देवीला पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण करायचा आहे. यामुळे मृत्यूच्या भीतीपासून आपली मुक्तता होते. या दिवशी देवीला लिंबूची माळ अर्पण करायची आहे किंवा देवीच्या टाकावर तुम्ही कुंकुम अर्चन सुद्धा करू शकता. या दिवशीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं सिद्धिदात्रे नमः.
यानंतर 2 ऑक्टोबरला गुरुवारी दसरा हा सण साजरा केला जाणार आहे. तर बघा, आता तुम्हाला नक्कीच समजलं असेल की यंदा 2025मध्ये नवरात्र ही 9 दिवसांची नसून एकूण 10 दिवसांची असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तृतीया तिथी जी आहे तर ती 2 दिवस म्हणजे 24 आणि 25 सप्टेंबरला बुधवारी आणि गुरुवारी असणार आहेत. आणि चतुर्थी तिथी जी आहे तर ती सुद्धा 25लाच रात्री सुरू होते. तसेच नवरात्रीची जी पंचमी तिथी असते तर ती सुद्धा गुरुवारी रात्री सुरू होणार आहे. परंतु पंचमीचे जे काही विशेष आपण उपाय करत असतो, मुलांसाठी सुद्धा काही उपाय या दिवशी केले जातात, तर ते उपाय आपल्याला शुक्रवारी करायचे आहेत. शुक्रवारी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. नवरात्रीची सांगता म्हणजे शेवट जो आहे तर तो दरवर्षी दसरा म्हणजेच विजयादशमी या दिवसाने होत असतो. आणि दसरा जो आहे तर तो 3.5 मुहूर्तांपैकी असणारा एक शुभ मुहूर्त आहे. काही कुटुंबामध्ये कुलाचारनुसार या दिवशी घट विसर्जन होते, तर काही घरांमध्ये दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी घट विसर्जन जे आहे तर ते केले जाते. तुमच्याकडे जी पद्धत आहे तर त्या पद्धतीने तुम्हाला हे घट विसर्जन जे आहे तर ते करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.